मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील राजवाडी ब्राह्मणगावच्या मधून वाहणाऱ्या दुधना नदीच्या पुलावरून पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा मृतदेह अवघ्या अर्ध्या तासात आपत्कालीन व्यवस्थापनेचे कर्मचारी यांच्या हाती लागला. मात्र बुधवार 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजेपर्यंत दुसरा मृतदेह शोधण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील राजवाडी ब्राह्मणगावच्या मधून वाहणाऱ्या दुधना नदीत लोअर दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणाच्या 8 दरवाजातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आले होते. यामुळे सेलू वालूर रस्त्यावर असलेल्या दुधना नदीच्या लहान पुलावरून पाणी वाहत असताना मारुती रामभाऊ हरकळ वय 50 वर्षे राहणार वालूर, छबुराव श्रीरंगराव जावळे वय 45 वर्षे राहणार गुळखंड यांनी दुचाकीवरून रस्ता ओलांडत असताना दुधना नदीच्या पाण्यात 19 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता वाहून गेले. घटनास्थळी असलेल्यांनी मदतीसाठी केलेले प्रयत्न आणि पाण्याच्या प्रवाहामुळे दोघेही पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत गेले. घटनेची माहिती कळताच परिसरातील ग्रामस्थ, महसूल आणि पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ मदतीसाठी प्रयत्न केले. मात्र नंतर अंधार पडल्याने मदतीसाठी हाती घेतलेली मोहीम थांबविण्यात आली. बुधवार 20 ऑगस्ट रोजी पहाटे 8 वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, नायब तहसीलदार विजय मोरे, हरीश पाटील, मंडळ अधिकारी सारिका हेगडे, तलाठी सुजित बारवाल, सचिन गायकवाड, ग्रामसेवक एम. ही वाहुळे, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस हवालदार गुलाब राठोड, आपत्ती व्यवस्थापनाचे शरीफ खान, सोनाजी खिल्लारे, बलराम वावळे, राम दहे, शेख कलीम आदीसह सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांनी हाती घेतलेल्या शोध मोहिमेत मारुती रामभाऊ हरकळ वय 50 वर्षे राहणार वालूर याचा मृतदेह सकाळी 9 वाजता डुगरा कवर्धन शिवारात आढळून आला. त्यानंतर सायंकाळी 7 वाजेपर्यंत शोध मोहीम सुरू असताना आपत्कालीन पथकाचे प्रयत्न निष्फळ ठरले आहे. उगीच धाडस करू नका, पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर. सेलू तालुक्यातील राजवाडी ब्राह्मणगाव या गावामधून जाणाऱ्या दुधना नदीच्या पुलावरून दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडून घडलेल्या या घटनेमुळे अनर्थ ओढावला आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी सर्वांना उगीच धाडस करू नका असे आवाहन केले. तसेच या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत संबंधिताचे सांत्वन केले आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.